बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज देश विदेशात महत्त्वाच्या बाबी म्हणजे सर्वीकडे ट्रेड वार सुरू आहे. ट्रेड वार म्हणजे ज्या पद्धतीने व्यापार करावा त्या पद्धतीने वेगवेगळ्या देशातल्या लोकांना असं वाटते की आपण एवढं मोठं इंडियाचं मोठं मार्केट आहे, ते कसं कसं आपल्याला मिळेल. आणि त्याच्यामध्ये स्टारमार्क स्टारलिंक एक मोठी सॅटेलाईट लिंक आहे आणि त्यांनी पूर्ण संपूर्ण टेलिकम्युनिकेशन आपल्या हातात घेण्यासाठी इलॉन मस्कचं आहे. त्याच्यात जिओ आणि एअरटेल या दोन्हीसोबत त्यांना त्यांचा करार झालेला आहे. सांगायचं म्हणजे त्यांची टेक्नॉलॉजी टोटली बद वेगळी आहे आणि त्याच्यामुळे आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये जे लोक त्यांचा विरोध करत होते, एअरटेलचे लोक, जिओ, अंबानी ग्रुप, हे सर्वच्या सर्व लोक त्यांच्या खूप अत्यंत विरोधात होते. परंतु आज सडनली भीतीपायी म्हणा की कशामुळे त्याचा अजूनपर्यंत संप सस्पेन्स कळलं नाही. इव्हन राहुल गांधींनी विचारलं की अशी कोणती मजबुरी होती की त्यांना विदाऊट टेंडर तुम्ही कसं काय अलाव केलेले, कारण टेंडरच्या नावाखाली तुम्हाला माहिती असेल की टू जी आणि थ्री जीचा जो घोटाळा झाला होता काँग्रेसच्या काळामध्ये आणि शेवटी मंत्र्याचा राजीनामा द्यावा लागला आणि त्याच्यानंतर शेवटी निघालं काहीच नाही. एवढा सर्व लाखो करोडोचा तो व्यवहार असल्याचं लोकांनी सांगितलेलं आहे आणि एवढा मोठा इथे जो करार झालेला आहे आता स्टार लिंकसोबत, त्याच्यात मात्र टेंडर झालेलं नाही. आणि सर्व लोकांनी ज्यावेळेस मिनिस्ट्री ऑफ टेलिकम्युनिकेशननी ते याच्यावरती पोर्टलवरती टाकलं आणि लगेच एका तासामध्ये त्यांचे सर्वच्या सर्व करार त्यांनी विड्रॉ केले. याच्यावरनं एक लक्षात येत आहे की सर्वीकडे संपूर्ण ज जगात एक ट्रेड वॉरचं मोठं नेटवर्क सुरू झालेलं आहे. आता लगेच पुन्हा चायना कुठेतरी एक असं काहीतरी काढेल की जेणेकरून तुम्हाला स्टार स्टारलिंक आणि बाकीच्यापेक्षा वेगळं राहील. बंधूंनो, आम्हा तुम्हा सर्व लोकांना एवढंच बघायचं आहे की त्याच्यासाठी आपल्या आंबेडकराईट लोकांचा आणि किंवा आपल्या लोकांसाठी काय त्याच्यातलं किती महत्त्व आहे आणि आपण आपलं त्याच्यात काही नुकसान होईल का. माझ्या मते दोन गोष्टी अशा लक्षात येतील की जर विदेशातलं हस्तांतर किंवा विदेशी कंपन्या जर या भारतात आल्या तर त्या निश्चितच या देशातला जो कायदा आहे त्याच्यावरती ते बोट ठेवतील आणि इथे जे होणारे प्रकार आहेत ते मात्र कमी होतील. ब्रिटिशांच्या काळातही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे मिळालं आणि जे साध्य करू शकले ते फक्त ब्रिटिश असल्यामुळे. याच्या आधी हजारो वर्षापर्यंत या देशामध्ये गुलामगिरी होती आणि ते सातत्यानं ब्राह्मणवाद तुमच्या अंगावर म्हणजे सातत्यानं तुमच्यावरती हावी होत होता, परंतु ब्रिटिश असल्यामुळे त्यांना ते काही करता आलं नाही आणि शेवटी सर्व ब्राह्मण वर्ग त्या ब्रिटिशांच्या पायाखाली राहायला लागले. तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे, सावरकरांपासनं सर्व जो प्रकार झालेला आहे इतिहासातला तो सर्वांना आठवत आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे चांगले सिग्नल आपल्या एस सी एस टीच्या लोकांना किंवा आंबेडकराईट लोकांना किंवा खालच्या डाऊन लोकांना मिळेल. आज जवळपास स्टारलिंकच्या याच्यामुळे पाच लाख लोक पुन्हा नवीन रोजगार उपलब्ध होतील अशा पद्धतीचं सांगतायत.
पुन्हा ते वेगवेगळ्या क्षेत्रात जर आले तर त्याच्यात आपल्या एवढा मोठं देशातल्या मार्केटमध्ये पुन्हा चायना तुमच्या शेजारी आहे आणि चायनासोबत तुमचे संबंध इतके जास्त चांगले आहेत की तुमच्याकडे असणारे मोठे ॲप जे आहेत आज तुमच्या पूर्ण बँकिंग इंडस्ट्रीमध्ये ते चायना चालवत असते. त्याच्यामुळे तुम्हा लोकांना जास्त काळजी करण्याची गरज नाही. जे काही होईल ते वरच्या लेवलला होईल आणि वरच्या लेवलचा जो फायदा आहे तोच तुम्हाला मिळेल. आता त्यांनी फाईव्ह जी देईल, कोणी सिक्स जी देईल, कोणी टेन जी टेन जी देतील, अशा पद्धतीचं होईल. त्याच्यामुळे व्यवहारात हा त्याचा फायदा होण्यासारखा आहे. एक अजून दुसरी बाब म्हणजे आज पार्लिमेंटमध्ये पार्लिमेंट सुरू आहे आणि काल फार खडाजंगी झाली. संदीप पात्रांनी राहुल गांधीच्या बाबतीत फार विचित्र शब्द वापरले, त्याच्यामुळे संपूर्ण संसद एकदम एक झालं. शेवटी त्यांना माफी मागावी लागली आणि संदीप पात्राला सदन सोडून जावं लागलं. ती एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे. आणि आज जे काही बघा आणि अनेक काँग्रेसवाले काँग्रेसच्या लोकांनी त्यांच्यावरती सरकारवरती फार मोठ्या प्रमाणात आश्चर्य उडवले की स्टारलिंकमुळे तुमची जी सेक्युरिटी आहे, कारण इथनं जे काही तुमचे टेलिकम्युनिकेशन होतील त्याची डायरेक्ट लिंक अमेरिकेत आहे, म्हणजे तुमच्या कुठल्याही गोष्टी असतील तरी ते अमेरिकेच्या पहिल्या ह्याच्यामध्ये जातील. ज्या पद्धतीने इस्रायल स्पाईमध्ये जे तुम्हा सर्व लोकांना माहितीच असेल, त्याच धर्तीवरती आता पुन्हा अमेरिका तुमच्या सर्व स्पाई करेल आणि तुमची सर्व डिफेन्स डिफेन्स हे मात्र तुमच्या हातातून जाईल, अशी संकल्प अशा अनेक लोकांनी भाकीत केलेले आहे. पुन्हा आज पंतप्रधान मात्र आज पार्लिमेंटमध्ये नाही, ते मॉरिशसच्या दौऱ्यावरती आहे. त्याची अनेक लोकांनी त्यांच्याबद्दल फार वाईट शब्द वापरले आहेत की अशा ठिकाणी जिथे एवढाले महत्त्वाचे विषय असताना ते मात्र आज देश सोडून बाहेर गेलेले आहेत. अशा रीतीने आज आजचा सर्व समाचार झालेला आहे. तर चला दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. आज दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस होळीचा दिवस आहे. आजची महत्त्वाची बातमी आम्ही घेतली, ट्रम्प मस्क यांना खुश करण्यासाठी सर्व नियम धाब्यावर बसवलेत. तुम्हाला सांगितलं की जी टेंडरची प्रोसेस झाली, हजारो करोड लाखो करोड तर जिथनं सरकारला मिळणार होतं ते मात्र आज सर्वच्या सर्व गेले. कशासाठी झाले? बहुधा अडाणीला वाचवण्यासाठी झालं की काय, अशा पद्धतीच्या अनेक लोकांच्या शंका आहेत. पण तुम्हाला माहिती आहे की डोनाल्ड ट्रम्प हा अत्यंत तुमच्यावरती चिडलेला आहे आणि तुम्हाला डो अडाणीच्या विरोधात वॉरंट निघालेले आहेत आणि दिल्लीतनं ते वॉरंट सरळ गुजरातमध्ये गेले आणि तिथल्या डिस्ट्रिक्ट कोर्टाला सांगितलं की अडाणीला तुम्हाला अरेस्ट करावं लागेल. त्याची सभा झाली आणि सर्व, परंतु हे साधारण जेवढे टी हे होते चॅनल होते त्यांनी मात्र ही बात बातमी प्रसारित केलेली नाही. दोन तीन लोकांनी ती सांगितलेली आहे, परंतु ती ती जर झाली याचा अर्थ असा की डोनाल्ड ट्रम्प मात्र हा काही आका ऐकण्याच्या मूडमध्ये नाही. जोपर्यंत त्यांना अडाणीला अरेस्ट करत नाही, मग त्याच्यानंतर पूर्णच्या पूर्ण जे सरकार मोदी आणि त्यांची सर्व टीमच्या टीम जोपर्यंत त्याच्या पायावर लोटांगण घालत नाही तोपर्यंत मात्र ते आपली हे करून घेतील. आज त्याच्या शेजारी आता मुख्यमंत्री व सर्व सहकारी मंत्रीच निघणार शाळा भेटीला. सरकारच्या जवळ पैसा नाही, परंतु आता दुसरे काही प्रोग्राम नाही, करणार काय? तर अनेक प्रोजेक्ट त्यांच्या हातातनं गेलेले आहेत. त्याच्यामुळे आता सर्वात बेस्ट वे आता मुख्यमंत्री आणि सर्व शाळेमध्ये व्हिजिट देतील, काय काय तिथे चाललेलं आहे, दोन चार शिक्षक लोकांना काढतील. आणि आता विद्यार्थीच राहिलेले नाही, अनेक शाळांची जी अवस्था आहे ते तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळे मला नाही वाटत की आता त्यांना काही काही कामं उरलेले आहेत की काय, आणि लोकांना कंटाळा आला. इव्हन आता कुठले मिनिस्टर येवो की कोणी कोणी येवो, कोणी पाहत सुद्धा नाही. म्हणजे ज्या पद्धतीने हे सरकार बनलं त्याचा हा अजूनपर्यंत लोकांचा लोकांच्या डोक्यातनं गेलेला नाही की हा चोरून बनाले बनलेला आमदार आहे, हा चोरून बनलेला मंत्री आहे. तर त्याच्यामुळे त्यांच्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो मात्र अजूनपर्यंत झाल कमी झालेला नाही. त्याच्याच खालची एक बातमी घेतलेली आहे, बलात्काराबाबत तो वादग्रस्त निर्णय देणाऱ्या न्यायाधीशा न्यायाधीश गनेडीवार पुन्हा चर्चेत आलेले आहेत. एक नागपूरचीच बातमी आहे, एक पीडित महिलेच्या संदर्भात जे त्यांनी वक्तव्य काढलं त्याच्या संबंधातली ती बातमी आहे. आज त्याच्या शेजारी मतदारसंघ पुनर्रचनेसाठी फक्त लोकसंख्या नियम असू शकत नाही, श्री भारत मुथुकुमिल्ली एक विशाखापट्टणम इथली बाब आत्ताच तुम्हाला माहिती असेल की साऊथमध्ये आता पुन्हा गणना सुरू आहे. गणना म्हणजे किती आता पाचशे पन्नास ज्या आपल्या पाचशे तीस ज्या सीट्स आहेत त्याच्यामध्ये त्यांचा विचार असा आहे की साऊथमधल्या काही सीट्स कमी करून नॉर्थमध्ये घेऊन जायचा असा काहीतरी हे आहे. आणि त्याच्यामध्ये सर्वच्या सर्व साऊथमधल्या आणि सर्व लोक तिथे म्हणजे तिथे मोठी मिटिंग झाली आणि एन डी एचा सर्वच्या सर्व ग्रुप त्याच्यावरती नाराज असल्याची बाब मी मागेच मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. उन्हाची तीव्रता वाढली, आता शाळांना वेळामध्येही बदल, जी शाळा दहा ते पाच वगैरेची जी वेळ होती ती आता सात ते बारा करण्याचे सर्वांना गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने ठरविलेले आहे. त्यानुसार अमरावतीच्या याच्यामध्ये मुख्यमंत्री बोलत होते. तामिळ माणसानेच बनविले रुपयाचे चिन्ह, आज जे रुपयाचं चिन्ह आहे ते मात्र तामिळांनी बनवल्याचा त्यांचा दावा आहे. आज महाराष्ट्रात कांदा उत्पादक शेतकरी पुन्हा रस्त्यावर. तुम्हाला माहिती आहे की त्याच्यावरती जो टाय नियात निर्यात निर्यातीला वीस टक्के केलेला आहे, कारण कांदा उत्पादक आपण फार नाशिक आणि या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत आणि जर त्यांचा कांद्याला जर वीस टक्क्यांनी जर निर्यातचा टॅक्सच दिला तर त्याच्यामुळे त्यांच्याजवळ राहणार तरी काय. तसंही त्यांचे कांद्याला जो भाव मिळाला पाहिजे तो मात्र अजूनही फार कमी आहे. आणि अशा ठिकाणी आज जर त्याच्यावरती अशा पद्धतीचं जर लावलं म्हणजे क्विंटलच्या मागे फक्त सतराशे रुपये मिळतात, म्हणजे सतरा रुपये किलो, आणि त्याच्यावरती हे जर वीस टक्के गेले तर त्यांच्या हातात मिळणार काय, अशा पद्धतीचं आहे. त्यांनी तिथल्या मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही हा सर्वच्या सर्व विषय दिल्लीकडे पाठवलेलं आहे. शक्य झालं तर त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह निकाल लागेल अशा पद्धतीची आशा शेतकऱ्यांना देण्यात आलेली आहे. नागपूर येथे पंधरा व सोळा मार्चला अंधश्रद्धा निर्मूलन राज्यस्तरीय महिला परिषद इथे होणार आहे. महाराष्ट्र अंधश् अंधश्रद्धा निर्मूलन समिती व समाज कल्याण विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम होणार आहे. आत्ताच याच्यामध्ये अनेक महत्त्वाचे लोक आहेत. तर तिथे रामभाऊ डोंगरे आणि मुक्ता दाभोळकर हे आत्ताच दैनिक बहुजन सौरभच्या ऑफिसमध्ये आले आहेत आणि त्यांनी आपली संकल्पना मांडली. तर निश्चितच त्याच्यामुळे स्त्रियांना जागृत करणं हा अत्यंत त्यांच्यासमोरचा मोठा इश्यू होता. कारण स्त्रिया जर ज्या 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 समाजामध्ये स्त्रिया सुधारल्या तर त्याच्यात निश्चितच तो पूर्ण समाज सुधारतो, असं अशा त्या मुक्ताताई बोलत होत्या. आज पान दोन वरती बघूया. आत्मविश्वासाने व्यक्तिमत्वाचा तेज येतो, तेज मिळते. आत्मविश्वास असल्याशिवाय कुठेच तेज येणार नाही. एक अत्यंत महत्त्वाचं टायटल आहे आमचं. आजच्या याच्यामध्ये संपादकीयमध्ये असंसदीय भाषेचा वापर ज्या पद्धतीने आज पार्लमेंटमध्ये जे चाललेले आणि जी भाषा वापरतात आणि त्याच्यावरती सभापती ज्या पद्धतीने बोलतात त्याच्यावरनं असं वाटायला लागलं की आज ते एक कुस्तीचं मैदान झाल्यासारखं झालेलं आहे. त्याच्या आधारावरती आजचा अग्रलेख अत्यंत म महत्त्वाचा आहे. आज रणजित मेश्राम यांचा एक देशाची सत्ता कुठं आहे अशावरती सर्व प्रश्न त्यांनी केलेला आहे. आणि ज्या पद्धतीने पाचशे त्रेचाळीसच्या आमदाराच्या याच्यामध्ये आणि जे ज्या पद्धतीने आता सर्व उलटपलट सुरू आहे त्याच्यावरती आधारित संपूर्ण आजचा लेख अत्यंत रणजित मेश्रामांचा महत्त्वपूर्ण आहे. तुम्हा सर्व लोकांना रणजित मेश्रामच्या बद्दल माहितीच आहे. अत्यंत थोर विचारवंत आहेत आणि त्यांचा हा लेख अत्यंत वाचनीय आहे. त्याच्याच खाली बौद्ध लेणीतील किरणोत्सव अंधश्रद्धेला बळी पडू नये. आता औरंगाबादमध्ये पहिल्यांदाच आता सुरू झालेले आहे की किरणोत्सव उत्सव तिथे साजरा करण्यात आला आणि अनेक बौद्ध लोक तिथे उपासक तिथे गेलेत आणि त्याच्यातनं एक अंधश्रद्धेचाच भाग असल्याचं त्याच्यामध्ये दिसलंय. बुद्धाच्या मूर्तीवरती असे कुठेतरी हायलाईट करून त्यांना किरणोत्सव करून लोकांना काहीतरी मूर्ख बनवण्याचं चाललेलं आहे. त्याच्यामुळे अनेक लोकांनी त्याच्यावरती आक्षेप घेतलेले आहे की श्रद्धाळू बौद्ध लोकांनी ते त्याच्यामध्ये बळी पडू नये आणि अंधश्रद्धेला त्याच्यात त्याच्यात बळी बळी पडू नये. याच्या सर याच्यावरती आजचा लेख बी एस जाधव यांचा. आज तसंच राजकीय गुंडांची टोळी करी महाराष्ट्राची होळी, आज हेमंत टाले यांचा हा लेख ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये जे कारभार सुरू आहे त्याच्यावरती त्यांनी सांग त्याचा हा लेख अत्यंत मार्मिक आणि अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्याच खाली आज आम्ही स्त्रीची अनेक रूपे असणारा हा लेख आज माधुरी दुपटे हिच्या अंतर्गत रेखा सोनारे हा स्त्रियांसाठी स्पेशली आहे, तर निश्चितच वाचनीय आहे. आज त्याच्यात किरणोत्सव याच्यावरती एक पुन्हा करुणा मुनीचा हा लेख आहे की त्याच्यात किती खरं किती खोटं अशा अनेक ठिकाणी लोकांना थोडं जरी काही दिसलं वाकडं तिकडं किंवा असा चमत्कारिक वाटलं की सर्व लोक त्याच्यामध्ये जा पडतात त्याच्या आणि अंधश्रद्धेला जास्त प्रोत्साहन मिळते अशा पद्धतीचा लेख. आज चला पान तीन वरती बघूया. आजचा आहे आत्मविश्वास हा यशाचा खरा मार्गदर्शक आहे.
आजचं टायटल आहे आमचं आणि खरोखरही आहे, छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येची क्रोनॉलॉजी. आज शरद वानखेडे यांचा हा अत्यंत लेख की ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांचा खून करण्यात आला त्याची जी क्रोनॉलॉजी त्यांनी जी मांडलेली आहे ती अत्यंत वाचनीय आहे. एक अनंतायन निर्मात्य याच्यावरती एक सुंदरशी कथा आज आमचे मित्र अनंत खेळकर यांची आहे. त्याच्यावरती त्यांनी सांगितलं की म्हातारपणी किती अवघड असते आणि ज्यावेळेस तुमच्या घरचे लोक तुमच्यापासून दूर होत जातात आणि त्यांना नकोसं होते तुमचं म्हातारपण आणि त्यावेळेसचा व्यथा सांगणारा हा सुंदरसा लेख तुम्हाला निश्चितच आवडेल. आज कविवर्य सुरेश भट यांच्यावरती एक सुंदरसा लेख डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर नरेश चंद्र कोटाळे हे ज्यावेळेस मुंबईला एका कार्यक्रमामध्ये त्यांच्यात होत्या आणि तिथे सर्व दिग्गज लोक होते, बाळासाहेब ठाकरे, आशा भोसले, लता मंगेशकर, उषा मंगेशकर, हृदयनाथ मंगेशकर इत्यादी लोक होते आणि त्याच्यात जो कार्यक्रम तो रंगवला त्यांनी त्याचं सर्व विश्लेषण करणारा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्याच खाली धर्मवीर छत्रपती याच्यावरती एक सुंदरसा लेख मिलिंद भवार याचा. आज त्याच्याच शेजारी महाड मुक्ती संघ क्रांतीचा आरंभ बिंदू सुधीर शंभरकर हे क्रमशः सुरू आहेत. आजचा त्यांचा शेवटला अंक आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की आणि जे जे लोक बाबासाहेबांसोबत महाच्या सत्याग्रहात होते त्या सर्वांचा त्यांचा नावाचा उल्लेख केला आणि शेवटच्या दिवशी समारंभाच्या दिवशी सर्वांना त्यांनी हे केले आणि त्याच्यात मोठ्या प्रमाणामध्ये ब्राह्मण्स होते, काही सी के पी होते, अनेक लोकांचा त्याच्यात त्यांनी उल्लेख केला. म्हणजे बाबासाहेबांच्या सोबतीत अनेक महत्त्वाची लोकही सुद्धा होती. आज पान चार वरती बघूया, द्वेषाच्या वनव्यात प्रेमाचा गारटा गारवा. एक आमचे मित्र अनंत राऊत हे एक शिरसाळा इथे एका धम्मविधेची ला एक कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. त्यांनी सांगितलं की द्वेषामुळे काहीच होत नाही आणि जे देशामध्ये आता सध्या सुरू आहे ते अत्यंत कुठे ना कुठे लवकरात लवकर थांबलं पाहिजे. त्याच्यावरती अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी मांडणी केलेली आहे कीर्तनाच्या माध्यमातून. ज्येष्ठ नागरिकांनी आरोग्यविषयक उपचार करणे गरजेचे. डॉक्टर स्नेहल मकेश्वर उत्तर नागपुरात अनेक ज्येष्ठ मंडळी सातत्यानं ते मीटिंग करून वेगवेगळ्या विषयावरती ते चर्चा करत असतात आणि त्यांचे असणारे जे जे काही इश्यूज आहेत तिथे एखाद्या कुठल्या तरी डॉक्टरला बोलवतात आणि खरे पण या वयामध्ये याची अत्यंत गरज आहे आणि तुमच्या तब्येतीला जपणं हे सर्वात गरजेचं असते. बोर्डाच्या तांत्रिक चुकीमुळे विद्यार्थ्यांचे एक वर्षाचे नुकसान बहुजन समाज पार्टीचे सोडविली. नागपूरची बाब बा बाब आहे. भंडाऱ्यातून लाखांदूरला एक जाणाऱ्या एका मुलीच्या संदर्भातलं होतं, तिच्या मार्कमध्ये थोडी गडबड होती. बहुजन नायक कांशी कांशीराम जयंतीनिमित्त पंधरा मार्चला कॅडर कॅम्प घेण्याचं ठरलेले आहे. नागपूरची बातमी आहे. नागपुरात विविध विहारात आज धम्मसंगोष्ठीचा कार्यक्रम होता बुद्ध पौर्णिमेनुसार. महाबोधी विहार बौद्धांचे ताब्यात देण्याची भारतीय दलित पॅन्थरची मागणी सर्वच लोक मागणी करतायत आणि हे आंदोलन अजून तीव्र होत आहे. आज विविध संघटनातर्फे महिला दिन साजरा झालेला आहे. त्याच्यात प्रामुख्यानं प्रभाव बहु बहुउद्देशीय संस्था, संघमित्रा बहुउद्देशीय विकास संस्था वृंदावन कॉलनी, एक कामठीची महिला संमेलन कामठी, लोककल्याण योजना व आशीर्वाद फाउंडेशन, अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला रोजप्रमाणे आजही विनंती करेल की जास्तीत जास्त लोकांना तुम्ही आमचा पी डी एफ फॉरवर्ड करा. तथागत भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू यांचे सर्वांचे विचार घरोघरी पोहोचो हीच आमची इच्छा आहे. त्याच्यामुळे तुम्हा सर्व लोकांना या कार्यात हात लावायचा असतो. त्याच्यामुळे तुम्हाला पुन्हा विनंती करतो की तुम्ही जास्तीत जास्त आमच्या ह्या पी डी एफ लोकांपर्यंत पोहोचवा. एवढं बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय हिंद.